Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है। जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
बुद्ध पौर्णिमेनिमित्त चाळीसगाव येथे 23 मे रोजी बौद्ध समाज बांधवांचा मेळावा. बुद्ध पौर्णिमेनिमित्त येथील रेल्वे स्टेशन जवळील सिंधी समाज हॉल येथे दिनांक 23 मे रोजी सकाळी 10 वाजता चाळीसगाव तालुका बौद्ध पंचायत आयोजित बौद्ध समाज बांधवांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात तालुक्यात राज्यस्तरीय भव्य बुद्धविहार निर्माण करणे या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करून निर्णय घेणे. आज देशाला, समाजाला तथागत बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची आवश्यकता आहे. त्यांचे खरे विचार येणाऱ्या पिढीला माहिती व्हावेत यासाठी प्रयत्न करणे, महामानवांच्या विचारांचा अभ्यास देणारी, त्यांच्या तत्वावर चालणारा समाज निर्माण करण्यासाठी एक व्यवस्था, एक सुसज्ज यंत्रणा उभारणे, बुद्धविहारे चळवळीची केंद्रे बनवावी, येणाऱ्या पिढीला योग्य अभ्यास आणि माहिती देऊन पुढील पिढीची दिशा काय असेल यावर चर्चा करणे, तथागत बुद्ध आणि महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वांचे, विचारांचे आणि कार्याचे खरे मार्गदर्शन देणारे, प्रशिक्षण देणारे केंद्र चाळीसगाव येथील नियोजित बुद्ध विहारात सुरू करणे या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात येणार असून या मेळाव्याबाबत बुद्धविहार निर्माण समिती गठीत करण्यात येणार आहे. तरी समाज बांधवांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन चाळीसगाव तालुका बौद्ध पंचायतचे सरचिटणीस धर्मभूषण बागुल व पदाधिकारी, समाज बांधव यांनी केले आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.